भारत यापुढे अण्वस्त्रांच्या धमकीला भीक घालणार नाही. त्या आडून फोफावत असलेल्या दहशतवादी तळांवर कुठेही जाऊन निर्णायक प्रहार करेल, पंतप्रधानांचा आक्रमक पवित्रा. रक्त आणि पाणी एकत्रित वाहू शकत नाही असं सांगत पाकिस्तानशी केवळ दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरवर चर्चा होईल, इतर काहीही नाही, पंतप्रधानांचा जगाला संदेश. दहशतवादाचा भस्मासूर पाकिस्तानला संपवेल. पाकिस्तानला आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर दहशतवाद संपवण्याशिवाय पर्याय नाही, पंतप्रधान. भारताच्या सीमेवर वार करणाऱ्या पाकिस्तानच्या वर्मावर घाव घालत भारतानं सध्या पाकिस्तानवरची कारवाई स्थगित केली आहे, पंतप्रधानांचा पाकिस्तानला इशारा. दहशतवादाला आश्रय देणारं सरकार आणि दहशतवादी संघटना यांना वेगळं समजलं जाणार नाही. जगानंही दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुता बाळगावी, पंतप्रधान. भारताची तिन्ही सैन्य दलं सज्ज असून पुढच्या कोणत्याही कारवाईसाठी तयार असल्याचं संरक्षण दलांनी केलं स्पष्ट. भारत आणि पाकिस्तानच्या DGMO दरम्यान चर्चा, दोन्ही बाजूंनी एकही गोळी सुटणार नाही, कोणीही आक्रमक न होण्यावर सहमती. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य दलांनी मिळवलेल्या यशाबद्दल जनजागृतीसाठी आजपासून भाजपाची देशभर तिरंगा यात्रा. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचा आज दुपारी निकाल होणार जाहीर. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे स्थगित करण्यात आलेले IPL cricket सामने एका आठवड्याच्या विश्रांतीनंतर येत्या 17 तारखेपासून होणार सुरू. आणि नागपूर जिल्ह्यातील सुरगाव शिवारात खाणीतील खड्ड्यात भरलेल्या पाण्यात बुडून 5 जणांचा मृत्यू. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत.